श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या निवडणुकीत भरघोस यश संपादन केलेल्या नूतन चेअरमन विठ्ठल पवार आणि सर्व संचालक मंडळाचा जाहीर सत्कार समारंभ आणि संतपूजनाचा कार्यक्रम शिर्डीनजीक कनकुरी गावात संपन्न झाला. यावेळी सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज, शिर्डी येथील ज्ञानेश्वर माऊली आश्रमाचे महंत काशिकानंद महाराज, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा, कामगार नेते तसेच साई संस्थान सोसायटीचे नूतन चेअरमन विठ्ठल पवार, सर्व संचालक मंडळ, पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, विविध सहकारी संस्था आणि पतसंस्थांचे पदाधिकारी आणि वारकरी संप्रदायातील मान्यवरांची तसेच कनकुरी ग्रामस्थांची याप्रसंगी मोठी उपस्थिती होती. याप्रसंगी महंत रामगिरी महाराज यांनी बोलताना सांगितलं की विठ्ठल पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या कर्तृत्वाचं हे यश असून सामाजिक कार्य आणि साईंची सेवा केल्यानं त्यांना आशीर्वाद लाभले. मिळालेल्या या जबाबदारीचं सोनं करून चांगलं काम करण्याच्या शुभेच्छा महंत रामगिरी महाराज यांनी व्यक्त केल्या. संस्थान सोसायटीचा पवारांचा विजय हा सत्याचा विजय असून त्यांच्या हातून उत्तम कार्य घडेल असा विश्वास देखील महंत रामगिरी महाराज यांनी व्यक्त केलाय.
गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या ठिकाणी साई संस्थान जे असणारे जे कोऑपरेटिव्ह सोसायटी आहेत, त्या सोसायटीमध्ये आणि जे भरभरून अशा प्रकारे आणि यश आपल्याला मिळालेलं आहेत, आमचे श्री विठ्ठल तुकाराम पवार आणि त्यांची सर्व टीम, जे समाजाने त्यांना या ठिकाणी यश दिलं आहे, हे त्यांच्या कर्तृत्वाचं यश आहे. त्यांनी आजपर्यंत समाजामध्ये जे कार्य केलं आणि बाबांची जी सेवा केलेली आहे ते एक निष्काम त्यांची आणि अंतःकरणातून सेवा आहेत ती सर्वांनी पाहिलेली आहेत आणि म्हणून त्यांना हे जे यश दिलेलं आहे, तर मी या ठिकाणी आणि अशाच प्रकारचं यश त्यांना मिळत राहो आणि जी जबाबदारी त्यांच्यावर आता मिळालेली पडलेली आहे ती जबाबदारी चांगल्या प्रकारे ते पार पडतील, ते पेलवतील आणि जास्तीत जास्त चांगले कार्य यातून पार पडतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. शेवटी त्यांनी समाजामध्ये ज्यावेळेला मनुष्य काम खरोखर वृत्तीने करतो त्यावेळेला समाज त्याच्या पाठीमागे कसा उभा राहतो हे या सोसायटीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सर्वच ठिकाणी राजकारण चालत नाही, कोणी कितीही मोठा मनुष्य असेल, परंतु एक वेळ अशी येते की सत्य ते सत्य असतं आणि आज हा जो विजय म्हणजे हा सत्याचा विजय आहे आणि निश्चित लोकांना जी अपेक्षा आहे ती अपेक्षा, कारण परंतु या ठिकाणी त्यांनी साधू संतांना बोलवलं, या ठिकाणी सन्मान ठिकाणी जे एकच की त्यांची असणारी सेवा आणि यावरून हे लक्षात येतं की पुढं सुद्धा ते खूप चांगल्या प्रकारचं काम करतील आणि त्यांनी करावं, निष्काम भावनेने सेवाभाव वृत्तीने काम करावं आणि आणखीच यशाचं शिखर त्यांनी गाठावं. जे लांबून येतात ना त्यांना आपल्याकडून व्यवस्थित वागणूक मिळाली पाहिजे. त्यांच्या दर्शनाची व्यवस्था असेल किंवा इतर व्यवस्था असतील त्या व्यवस्थेकडं आपण आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. कारण या ठिकाणी साईबाबांच्या दर्शनाकरता आलेला हा जो अतिथी आहे, आपण अतिथी देवो भव म्हणतो आणि निश्चित त्यांना हे यश मिळण्याच्या पाठीमागं कारणच आहे की हा जो बदल झालेला आहे की परिवर्तन समाजच्या इच्छित आहे. याच्यावरून हे लक्षात येतं की योग्य व्यक्ती जर असेल, योग्य काम करणारी व्यक्ती असेल तर निश्चित त्या व्यक्तीला आणि अशा प्रकारचा सपोर्ट मिळत असतो आणि चांगल्या प्रकारची सेवा त्यांच्याकडून करावी करावी म्हणण्यापेक्षा ते करणारच आहेत असा माझा एक आत्मविश्वास आहे.
तर याप्रसंगी काशिकानंद महाराज यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
परंतु एक प्रकारचं ऐश्वर नाही, तर दोन्ही प्रकारचं ऐश्वर ज्यांच्या जवळ आहे ते साईबाबा आहेत. हे आध्यात्मिक ऐश्वर आहे आणि भौतिक ऐश्वर देखील आहे. आणि या ऐश्वर्याची जोपासना करणारे, ती सेवा करणारे असणारे जे सेवक आहेत त्यांची ही सोसायटी आहे. आणि त्या सोसायटीचं दायित्व 5 वर्षानंतर ज्यांच्यावर सोपवल्या जाते तेच दायित्व आजच्या या या सर्व जे असणारे सेवक आहेत त्यात प्रमुख आमचे विठ्ठलराव पवार पाटील हे आहेत आणि त्यांचे जे सहकारी आहेत ते सर्वांना मिळून 5 वर्ष या सेवेच्या माध्यमातून शिर्डी माझे पंढरपूर हे पंढरपुरातलंच वातावरण या ठिकाणी निर्माण केलं पाहिजे. कारण संस्थांच्या सेवकाच्या हातामध्ये लक्षात ठेवा एवढी ताकद आहे की सर्व येणाऱ्यांचं स्वागत, येणाऱ्यांना सेवा देणं, त्यांना आनंदात या शिर्डीमध्ये येऊन त्यांची सेवा करणं हे यांच्या हातामध्ये आहे. म्हणून ही अत्यंत महत्त्वाची सोसायटी आहे. कारण हे जिथं संपूर्ण संस्थांमध्ये सेवाधाऱ्यांच्या हातामध्ये सरासरी सेवा आहे, म्हणून अत्यंत महत्त्वाची आहे. आणि अशा प्रकारची ही सेवा आमच्या विठ्ठलराव आणि विठ्ठलरावचे जे सर्व काही सहकारी आहेत हे यांच्या हातामध्ये साईबाबांनी 5 वर्षाकरता हे महत्त्वाचं दिलेलं आहे. यांनी जर चांगल्या पद्धतीनं जर सेवा केली तर निश्चितच साईबाबा यांची सेवा ही चालूच राहणार आहे पुढे देखील. असो विठ्ठलरावनी सुरुवातीलाच या ठिकाणी एक मनोगत व्यक्त केलं की हे कसं घडलं, वास्तव एक निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माणूस हा निमित्त असतो. ज्या वेळेला आमच्या साई शिर्डी ते पंढरपूर.
यावेळी बोलताना नूतन चेअरमन विठ्ठल पवारांनी सांगितलं की सोसायटीत परिवर्तन झालं. 1957 पासूनच्या संस्थेला स्वतःचं कार्यालय नाही, त्यामुळे स्वतःचं कार्यालय पूर्ण होईपर्यंत चेअरमन पदाच्या खुर्चीत बसणार नाही असं सांगत संस्थेतील त्रुटी दूर करून सभासदांना सेवा द्यायची आहे, त्यासाठी लढण्याचं बळ केवळ साईबाबा आणि साधू संतांचे आशीर्वादच गरजेचे असल्याचं विठ्ठल पवारांनी सांगितलं. मिळालेल्या या संधीचं नक्कीच सोनं करून दाखवेल अशी ग्वाही देखील विठ्ठल पवार यांनी शेवटी दिली.
साईबाबांच्या दरबारामध्ये काम करत असताना अनेक साई भक्तांशी नित्याचा संबंध येतो आणि संबंध येत असताना ही साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटी ही केवळ साई भक्तांच्या सेवेसाठी अनेक उपक्रम राबवत असते. विना मोबदला चप्पल स्टँड, देशभरातनं येणाऱ्या भक्तांच्या चप्पल स्टँडची व्यवस्था आमचे साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे कर्मचारी करत असतात, तेही विना मोबदला. आणि भक्तांच्या सोयी सुविधेसाठी की इथं शिर्डीत आल्यावर त्यांना प्रसन्न वाटलं पाहिजे या भूमिकेतनं ठिकठिकाणी जी छोटी मोठी दुकानं आहेत ती भक्तांच्या सेवेसाठी माफक दरात साईबाबा संस्थांनी आम्हाला ती जागा देऊन भक्तांची सेवा करण्याची संधी म्हणून ती उपलब्ध करून दिलेली आहे. हे सगळं करत असताना एक परिवर्तनाचा धागा या निवडणुकीत मी बाबांना सांगितलं होतं की परिवर्तन झालं पाहिजे, की बऱ्याच वर्षाचं त्या संस्थेला घरटं नाही, कार्यालय नाही. 1957ची जी संस्था आहे त्या संस्थेला स्वतःचं कार्यालय अद्यापपर्यंत नाही. मी चेअरमनच्या खुर्चीत बसणार नाही असं पहिल्याच दिवशी जाहीर केलं. आता ते घरटं ज्यावेळेस पूर्ण होईल, प्रत्येकाला प्रत्येकाचं घरटं असावं असं स्वप्न असतं. त्या संस्थेचंही एक स्वप्न आहे की तिचं स्वतःचं घरटं असावं आणि ते घरटं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं तुम्हा साधू संतांचा आशीर्वाद घेऊन मला पावलं उचलायची आहेत. भविष्यात त्या संस्थेत अनेक प्रकारच्या त्रुटी आहेत, त्या पूर्ण करून सभासदांना आणि साई भक्तांना सेवा द्यायची आहे. त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची आणि बाबांच्या आशीर्वादाची फार गरज आहे. की जे लढण्याचं बळ असतं ते फक्त एक अदृश्य शक्ती देऊ शकते आणि ती शक्ती मी ह्या निवडणुकीत पाहिली.
की जी वारकरी संप्रदाय काय असतो आणि वारकरी संप्रदायातली सर्व मंडळी माझ्यासाठी मतं मागत होती. ती सांगत होती की आमचा विठ्ठल उभा आहे आणि त्या विठ्ठलाची छत्री आहे आणि त्या छत्रीला मतदान करा. अनेक अदृश्य रिक्षावाले असतील, चहावाले असतील, जे जनतेत जे सामान्य घटक असतात, जे नेहमी वावरत असतात, ती सांगत होती की आमच्या विठ्ठलाला मतदान करा. आणि सभासदांनी ते शब्दावर विश्वास ठेवला, भावनेवर विश्वास ठेवला आणि मतदान केलं की माझे उमेदवार 17च्या 17 निवडून दिले. इतक्या फरकाने निवडून दिले की आता ही कृतज्ञता फार भयंकर आहे की माझ्या गाडीचा नंबर 7123 आणि मला मतं पडली 1234. ही चढ्या क्रमांकानं जी चढ आता जी चालू आहे 1 2 3 आणि नवे नवे तर 1 2 3 4, हा परिवर्तनाचा चेअरमन होण्याचा साक्षीदार तुमच्या साधू संतांच्या महंतांच्या आशीर्वादानं मला मिळालं. त्या संधीचं निश्चित मी भविष्यात सोनं करून दाखवील. तुमच्या आशीर्वादानं, वारकरी संप्रदायाच्या आशीर्वादानं या साई भक्तांची आणि सभासदांची सेवा करण्याचं बळ मला मिळो एवढंच मी साधूचरणी प्रार्थना करतो, साईबाबांचरणी प्रार्थना करतो, पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीच्या या झालेल्या निवडणुकीत मतदारांनी कौल दिल्याने तसेच ऐतिहासिक विजय मिळवून दिल्याने विठ्ठल पवार यांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी याप्रसंगी महाभोजनाचंही आयोजन केलं होतं. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.